Varsha beauty parlour ladies shoppe. नमस्ते मित्रांनो, आता आपण आहे Baramati त आणि पोचलोय. आपले नाळे मेजर यांनी आता त्यांच्या सौभाग्यवतीने नुकताच नवीन व्यवसाय चालू केलाय. आज पहिलं पाऊल टाकलंय. अं, काय सर, काय चालू केलंय? मॅडम, काय चालू केलंय आज?
ब्युटी पार्लर आणि लेडीज शॉप.
ब्युटी पार्लर आणि लेडीज शॉपी Baramati त. हा कुठला परिसर आहे?
एम I D C एरियातला अहिल्यानगर जवळची.
बर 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 अं, महिलांना अतिशय चांगली तुम्ही सेवा पुरवताल याबद्दल आम्हाला काय दुमत नाही. सर, आपल्याला काय वाटतंय?
अ, मला असं वाटतं की अ, मी देशसेवा करतो बाहेर आणि आमची फॅमिली तर घराला हातभार लावण्यासाठी काहीतरी उपक्रम केलेला आहे, तर त्यात माझं पूर्णपणे योगदान आहे आणि तुमच्यासारखी मंडळी आली तर भेट दिली, अ, खूप आनंद वाटतोय.
हा? सुट्टी होय ना?
सुट्टीवर आता.
ठीक आहे, ओके. का हो मॅडम? Okay, smile. Sir नमस्ते, हात कसा आहे? झाडं लावायला तर त्यावेळेस हाताला इंजुरी झाली माहिती आहे ना? बरं, मानसी, काय शुभेच्छा देते तुम्हाला?
आम- आम- आमची फॅमिली तर नक्कीच येईन, आपल्या सगळ्यांची फॅमिली.
अरे वा वा, आपल्याला प्रश्न टाकलाय नक्की केलेला. सर, तुम्ही बी जवळ आहे इथं, काय बोला?
व्यवसायामध्ये आपल्या लोकांना आपणच उचलून धरायचं आहे आणि त्यांना मदत करायची या व्यवसायामध्ये. आणि अ, जय हिंद फाउंडेशन त्यांना त्यांच्या पाठीमागे उभं राहणारच आहे, सरांच्या पाठीमागे आजपर्यंत आहे, उद्याही राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा सचिन सर.
सगळ्यांना शुभेच्छा.
ओके सरजी.
पुढील वाट पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
अं, तर आपले बाहेरही संतोष शेलार आणि विजय चौरे बसलेले आहेत आणि मला तर ओळखताच मी प्रमोद शिर्के. आमच्या सगळ्या टीमच्या वतीने तुम्हाला अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि अल्प उपहारही खूप छान होता तुमच्याप्रमाणेच, भरपेट घेतलेला आहे.
खूप खूप धन्यवाद.
शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you.